Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खून करून पसार होण्याच्या तयारीतील आरोपी गजाआड. काटवन खंडोबा परिसरात परप्रांतीय व्यक्ती खून करून पसार होण्याच्या तयारीत असतानाच कोतवाली पोलिसांनी त्याला जेरबंद केलंय. प्रमोद दीपचंद विश्वकर्मा, राहणार बांकी शेजवाडा, जिल्हा छिंदवाडा, राज्य मध्य प्रदेश असे जेरबंद केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. काटवन खंडोबा परिसरात प्रमोद विश्वकर्मा याने सोमवार दिनांक एकवीस मे रोजी रात्री उशिरा अशोक कुमार अमरजीत, राहणार बसोली बुद्रुक, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश याचा दगडाने ठेचून खून केला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक अमोल भारती आणि कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी प्रमोद हा पसार होण्याच्या तयारीत असतानाच कोतवाली पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्या विरोधात कोतवाली पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीला कोतवाली पोलिसांनी आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला शुक्रवार दिनांक चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.